Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
घरातून रागाच्या भरात पंधरा ऑगस्ट रोजी निघून गेलेली महिला सतरा ऑगस्ट रोजी कर्तव्यावर असलेले एम I D सीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल अमोल कटके यांना अक्कलकोट नाका येथे निदर्शनास आली होती. या महिलेला विचारपूस केली असता आपले नाव जैबून म्हणून सांगत होती. ती महिला मतिमंद असल्याचे समजले. त्या महिलेला M I D C police station येथे घेऊन गेले. पोलीस हेड कॉन्स्टेबल अमोल कटके यांनी पोस्ट मुळेगावचे उपसरपंच शिवराज जाधव यांना सूचित केले. तीच पोस्ट शिवराज जाधव यांनी मुळेगाव ग्रामपंचायत सदस्य व इंडिया टी व्ही नाईनचे उपसंपादक अजमेर शेख यांना केली असता अजमेर शेख यांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवताच अवघ्या पुढील पाच मिनिटात ते स्टेटस पाहून महिलेच्या नातेवाईकांचा अजमेर शेख यांना कॉल आला आणि त्या महिलेविषयी विचारणा केली. ही महिला आमची मावशी असल्याचे सांगण्यात आले. लगेच अजमेर शेख यांनी शिवराज जाधव यांना कॉल करून त्या महिलेविषयी अधिक माहिती विचारली असता ती महिला आता सध्या कुठे आहे, त्यांनी M I D C police स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल अमोल कटके यांचा संपर्क क्रमांक दिला व अजमेर शेख यांनी M I D C police स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल अमोल कटके यांच्याशी संपर्क साधून त्या महिलेविषयी विचारणा केली असता ही महिला आपल्या मित्राची मावशी असल्याचे त्यांना सांगितले. लगेच अजमेर शेख यांनी त्यांच्या मित्राला कॉलवर घेऊन M I D C police स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल अमोल कटके यांच्याशी संवाद साधून दिला. त्यांनी महिलेला सखी वन स्टॉप सेंटर येथे सोडले असल्याचे सांगितले आणि जे कोणी नातेवाईक त्यांना घेऊन जाण्यासाठी येणार आहेत त्यांनी माझ्याशी कॉल करून तसेच येताना महिलेचे आधार कार्ड, रेशन कार्ड घेऊन यायला सांगितले. त्या महिलेला नातेवाईकांच्या सुपूर्द करण्यात आले. ही महिला अरळी मुस्ती येथील असल्याचे समजले. यासाठी M I D C police स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल अमोल कटके आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल सोनाली ससाणे यांनी परिश्रम घेतले.